नमस्कार. मंगळवार ते शनिवार आपण सुंदरकांड बघतो. हे सुंदरकांड म्हणजेच मारुतीरायाची किमया आहे. मारुतीराया सीता शोधासाठी त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टींचं जर आपण आकलन केलं, आपण जर त्या समजून घेतल्या तर नोकरी इच्छित असणाऱ्या लोकांची कामं होतात. आणि याबाबत माहिती ज्योतिषाचार्य हेमंत रणनवरे यांनी यांच्या पोस्टमध्ये दिले की ज्याला नोकरी त्वरित हवी आहे त्यांनी सुंदरकांड वाचावं. आणि त्यांच्याही कानावर घातलं की आम्ही हे सुंदरकांड आमच्या जातकांसाठी वाचत आहोत आणि अल्प अशी दक्षिणा घेत आहोत. 501 रुपये दक्षिणा ही 5 दिवसाची आहे. आणि या वेळेला एकाच जातकांचं नाव आलं तरीसुद्धा आपली उपासना ही सुरू आहे. एक दिवस जर तुम्हाला एखाद्याचा इंटरव्ह्यू आहे आणि त्याला यश हवं आहे आणि त्याच दिवशी त्याला घ्यायचं आहे तर एक दिवस उपासना 199 रुपये आहे. तेव्हा तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करा. आज आपण 6वा सर्ग बघतोय. आधीच्या आपल्या आवर्तनांना आपण 5 सर्ग पूर्ण केलेले आहेत. सर्ग म्हणजे धडा, लेसन. चिंता तर वाटतच होती मारुतीरायाला, पण मारुती निराश झाला नाही. त्याने रावणाच्या व इतरांच्या 7-7 मजल्याच्या भवनातून सूक्ष्म रूपाने प्रवेश केला व सीता कोठे दिसते काय याचा शोध सुरू केला. तो महाबली हनुमान रावणाच्या भवनात शिरला. त्या भवनाभोवती सोन्याची तटबंदी होती. ती रात्रीही प्रकाशत होती. सिंहाकडून वनाचे जसे रक्षण होते तसे महाकाय अशा राक्षसी त्या भवनाचे रक्षण करीत होत्या. भवन असे अद्भुत होते की त्यामुळे हनुमान चकित झाला. त्या भवनात चांदीच्या चौकटीतली मोठमोठी चित्रे, सोन्याची दारे, रत्नांकित जिने, हत्तीवर माहूत बसून पहारा करीत होते. शूर वीर राक्षस ताज्या दमाने सर्वत्र सुरक्षा रक्षक म्हणून नेमले होते. रथाचे वेगवान अश्वही होते. तेथे रथांना व्याघ्रचर्म, सिंहचर्म आदींनी मढविले होते. त्यात सोने, चांदी, हस्तिदंत याच्या मूर्ती बनविल्या होत्या. क्षुद्र घंटिका लावल्या होत्या. त्यांचा किणकिणाट ऐकू येत होता. तेथे अशा रथातून मोठमोठे वीर येत जात होते. बहुमोल आसने, रत्नजडित नाना वस्तू, रथशाळा होत्या. आसपास अन्य महाल होते. ते विशेष वीर राक्षस मंत्रीगणांचे होते. सुंदर व गाणारे पक्षी तसेच पशु जवळच एका विस्तीर्ण जागेत पाळलेले होते. विनयशील राक्षस त्या भवनाचे रखवालदार होते म्हणून कार्य करीत होते. त्या भवनात अनेक सुंदर स्त्रिया वावरत होत्या. त्या नेहमी प्रसन्न राहत होत्या. सागराच्या लाटांचा घोष दुरून ऐकायला यावा तसा त्या स्त्रियांच्या नुपुरादी अलंकारांचा आवाज सुखप्रद वाटत होता. त्या भवनात राजोचित साजेल अशी सर्वत्र सामग्री होती. प्रधान प्रधान राक्षस अधिकारी तेथे ये जा करीत होते. ते पाहून हे वनराज सिंहच वनात ऐटीत फिरत आहेत असे वाटत होते. भेरी व मृदुंगांचा ध्वनी कर्णाला सुखकर वाटावा एवढ्या प्रमाणात येत होता. शस्त्रांची नित्य पूजा होत होती. त्याचा घोष मधून मधून होत होता. पर्वणीला तेथे होम हवन होत होते. त्या महालासुला सुद्धा राक्षस लोक पूज्य मानित होते. सर्वत्र हे ध्वनी उठत होते. त्यामुळे घोषयुक्त सागरासारखे ते भवन गंभीर वाटत होते. त्या भवनाला रत्नांनी अलंकृत केले होते. त्या भवनाच्या परिसरात हत्ती, रथ, घोडे होते. त्या भवनाचा प्रकाश अनेक रत्नांमुळे सर्वत्र पसरत होता. हनुमंत ते सर्व पाहत पाहत एखाद्या सूक्ष्म सूक्ष्म कीटकासारखा उडत उडत सर्वत्र संचार करीत होता. त्याला हे भवन म्हणजे लंका नगरीचा बहुमोल अलंकारच वाटला. तेथून तो आसपास फिरू लागला. या भवनातून त्या भवनात, या उद्यानातून त्या उद्यानात, या परिसरातून त्या परिसरात अशा रीतीने हनुमान न भीता फिरू लागला. तो नंतर प्रहस्ताच्या महालात उतरला. तेथून तो महापार्श्व राक्षसाच्या घरात शिरला. नंतर महाप्रचंड अशा भवनात शिरला. तेथे कुंभकर्णाचे निवासस्थान होते. तेथून तो विभीषणाच्या भवनात प्रविष्ट झाला. नंतर महोदर, विरूपाक्ष, विद्युज्जिव्ह विद्युन्मालिनी भवनात गेला. उड्डाण करून त्याचे वज्रदेह शुक व सारण हा राक्षसांच्या घरात शोध घेत होते. नंतर तो हनुमान इंद्रजीत, जंबुमाली, सुमाली घरात शिरला. तो सूक्ष्म शरीरी असल्यामुळे कोणालाही दिसला नाही. तो रश्मकेतू, सूर्यशत्रू, वज्रकाय त्यांच्या महालात शिरला. त्याने क्रमाने धूम्राक्ष, संपाती, विद्युदद्रप, भीम, धन, विघन, शुक्रनाभ, चक्र, शठ, कपट, ऱ्हस्वकर्ण, द्रंष्ट्र, लोमश आणि युद्धोन्मत, मत्त, ध्वजग्रीव, विद्युतग्रीव, द्विजीव, हस्तिमुख, कराल, पिशाच, शोणिताक्ष यांच्या सदनात शिरला. अशा प्रकारे तो महावीर वानर हनुमान अनेक महाराक्षसांच्या सदनात शिरला व तेथील वैभव त्याने पाहिले, पण सीता त्याला दिसली नाही. असं आपण इथं थांबतोय, कारण बराच मोठा व्हिडिओ होईल. तेव्हा आपण 28व्या श्लोकापर्यंत आलेलो आहोत. मारुतीराया आमच्या जोडलेल्या जातकांना नोकरी त्वरित मिळू दे आणि नवीन येणाऱ्या जातकांनाही लवकर नोकरी मिळू दे अशी मी मारुतीरायाचरणी प्रार्थना करते. जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान. सर्वांचं भलं कर, कल्याण.